देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यतीचा थरार सांगलीच्या बोरगाव येथे रंगलाय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांकडून भव्य दिव्य श्री नाथ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलाय सकाळपासून बोरगाव येथील पाचशे एकर मैदानावर बैलगाडी शर्यतींचा धुळा उडाला अडीच हजाराहून अधिक बैलगाडी या शर्यतीमध्ये सहभागी आहेत बैलगाडीच्या शर्यती पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने बैलगाडी शौकीन दाखल झाल्यात बैलगाडी शर्यतींच्या इतिहासातला सगळ्यात मोठी बैलगाडी शर्यत पार पडत असते म्हणजे या ठिकाणी महिला बैलगाडी शर्यतींचा थरार देखील रंगणार आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या बैलगाडी शर्यतीचा मुख्य सोहळा पार पडणार असून बैलगाडी शर्यत संघटनेचं अधिवेशन देखील होणार आहे फॉर्च्युनर थार ट्रॅक्टर बुलेट सहा एकशे पन्नास दुचाकी अशी कोट्यावधींची बक्षिसा अजून सकाळपासून वेगवेगळ्या गटांमध्ये या बैलगाडी या बैलगाडी मैदानात आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो चंद्रहार निडर आहे आता त्याला आपल्याला बनवायचं ना बापू मगाशी म्हणाले बापू मगाशी म्हणाले मागच्या लोकांनी काय काय केलं त्यांनी सांगितलेलं आहे मी त्याच्यात जात नाही पण मी एवढंच सांगतो हा ना, एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करतो बा बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की माघारी नाही आणि म्हणून मय एक तो कमिटमेंट करता नाही अगर एक बार कमिटमेंट दी तो फिर खुदकी बी नाही सुनता त्यामुळे चंद्रहार मागे हा एकनाथ शिंदे आणि पूर्ण शिवसेनेची ताकद त्याच्या मागे उभी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आता खरं तर सकाळी सात वाजता स्पर्धांना सुरुवात झालेली आहे खर सकाळी सात वाजल्यापासून प्रेक्षकांचा सा लोंढा पूर्णपणे ह्या मैदाना दिसणार आहे आता जवळजवळ सकाळपासून जी गर्दी होती त्यात वाढ होत चाललेली आहे जवळजवळ चार ते पाच लाख बैलगाड्या शौकीन असतील बैलगाडा मालक असतील या ठिकाणी आता उपस्थित आहेत आणि खरं तर तीन वाजता आदरणीय आमचे पक्षप्रमुख एकनाथजी इथे उपस्थित राहणार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये फायनलचा गट सोडण्यात येणार आहे त्यावेळेस खरं तर ही गर्दी सात आठ लाखाच्या घरामध्ये जाईल आणि आज खरोखर एक ऐतिहासिक मैदान आम्ही जो खरोखर उद्देश ठेवून जे मैदान घेतलेला आहे उद्देश एकच गोवन संवर्धन गोवन संवर्धन झालं पाहिजे माध्यमातून स्पर्धा घेतलेल्या होत्या आणि त्या स्पर्धा आज आम्हाला पाहायला मिळते जवळजवळ त्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये तीन हजार बैलांनी सहभाग घेतलेला आहे आणि इकडं जे आरत परतचं मैदान आहे त्यामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे बैलांनी सहभाग घेतलेला आहे असे जवळ आधी श्वानची स्पर्धा अशा अनेक स्पर्धा या ठिकाणी आहेत की सर्व पशुधन जे सांभाळायचे शेतकरी आपले सांभाळतील त्याची जवळजवळ संख्या पाच हजाराच्या घरा घरामध्ये गेलेली आहे प्रेक्षक पाच लाखापेक्षा जास्त झालेले आहेत म्हणजे खरखर शेतकऱ्यांच्या जिवळ्याचे असणारे विषय बैलगाडी असेल कुस्ती असेल किंवा श्वान आपण शेतकऱ्यांच्या जिवळ्याचा खरखर जो आदर सन्मान केलेला आहे हा शिवसेना पक्षाने केलेला आहे तर आज ह्या बैलगाडी क्षेत्राला चारशे वर्षाचा इतिहास आहे ह्या संपूर्ण इतिहासामध्ये आज पहिल्यांदा लाडकी बहीण म्हणजे महिलांचाही सहभाग स्वतः महिला बैलगाडीवर बसणार आणि त्यांचीही एक गट पळणार आहे म्हणजे इतिहासामध्ये ही पहिल्यांदा होणार आहे आणि महिलांचा या खेळाकडे जास्त ओढा व्हावा किंवा जास्त संख्या वाढावी महिलांचं म्हणून आम्ही खरखर हा घेत केलेला एक प्रामाणिक प्रयत्न त्यांना प्रत्येक नाही असं नाही प्रत्येक सहभागी महिलेला आम्ही रोग पारितोषिक आणि चषक देऊन सन्मान करतो आणि त्यातली जी पहिला नंबरची महिला येणार आहे ती सुद्धा फॉर्च्युनरच्या दिशेने वाटचाल करणार आहे कदाचित एखादी महिला ती पहिल्या महिला सुद्धा आज फॉर्च्युनरची विजेता होऊ शकते कशा पद्धतीचे आज खरखर ही जर सगळी गर्दी बघितली आज प्रथम प्रामुख्याने मी सांगितले की फॉर्च दोन फॉर्च्युनर दोन थार सात ट्रॅक्टर आणि दीडशे टू व्हीलर इथे आहेत पण आज ही गर्दी बघितले तर आज एका फॉर्च्युनरचा फायनल हा शिंदेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये तीन वाजता होणार आहे आणि दुसरा फॉर्च्युनरचा निकाल जवळ दहा रात्री दहा किंवा अकरा वाजता संध्याकाळचे त्यामुळे बक्षी समारंभ इथं होणं शक्य नाही पण आमची एक प्रामाणिक भावना होती की माझी असेल किंवा आपल्या ज्या शिवसैनिकांची असेल की जे विजेते शेतकरी आहेत दोन फॉर्च्युनर दोन थारचे सात ट्रॅक्टरचे ह्यांचा सन्मान जो आहे तो शासनाच्या दरबारामध्ये झाला पाहिजे म्हणून आता मी भाषणामध्ये शिंदेसाहेबांना मी मागणी करणार आहे आमच्या शेतकऱ्यांचा सन्मान हा मंत्रालयाच्या पुढं शासन दरबारात व्हावा आणि खरोखर पक्षप्रमुख आमची ती मागणी मान्य करतील आणि हा सन्मान सर्व फॉर्च्युनर असेल खारा असेल हा सर्वांचा सन्मान आम्ही मंत्रालयाच्या पुढं करणार आहोत